श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण खानदेशी बेत करणार आहोत varan bati. त्यासाठी लागणारे साहित्य बघा मी दिलेले आहेत. जाडपीठ घ्यायचं, एक वाटी तेल, एक वाटी ओवा आणि मीठ चवीप्रमाणे घालून मी भिजवून घेतलेलं आहे. या प्रकारे मी त्याचे गोळे करून घेतलेले आहे. कणिक व्यवस्थित मिळून आपण मीडियम साईजचे गोळे करून घेणार आहोत. दहा ते पंधरा मिनटं मुरल्यानंतर आपण हे इडलीच्या पात्रामध्ये छान असे वाफवून घ्या घेणार आहोत. इडलीच्या पात्रामध्ये इझिली वाफवले जातात आणि यातून वाफही बाहेर पडत नाही, त्यामुळे व्यवस्थितरित्या हे भाजून तयार होत असतात. varan bati आणि ह्या अशा खरपूस अशा बट्ट्या आज आपण करणार आहोत. चवीला पण फार अप्रतिम आणि जाड पिठाच्या आपण करणार आहोत. ह्या रव्याच्या करायच्या नाहीत. आपण गव्हाचे जाडसर पीठ हे दळून घ्यायचं आणि तेच पीठ घेऊन आपण या प्रकारे ह्या बट्ट्या करणार आहोत. मग आता वाफवून झाल्यानंतर काहीशा बट्ट्या अशा प्रकारे दिसत असतात. बघा, थोडे आपण अजून त्याला वाफवून घेणार आहोत. बघा, या प्रकारे पूर्ण अशा पूर्ण उरल्यानंतर समजायचं की बट्ट्या व्यवस्थित ह्या वाफवून तयार झालेल्या आहेत. बघा या प्रकारे आता आपण याचे जे गोळे आहेत त्याचे व्यवस्थितरित्या काप करून घेऊया. तुम्हाला हवे तसे तुम्ही याचे काप करू शकता, पण एवढंच की आपण याचे थोडे जाडसर काप करायचे नाही, आपण याचे बारीक काप करायचे जेणेकरून ते तळायला सोपे जात असतात आणि आतील बाजू हे पूर्ण व्यवस्थित तळली जात असते, म्हणून आपण ह्याचे बारीक काप करायचे. मी पूर्ण गोळ्यांचे हे असे व्यवस्थित एकसारखे असे काप करून घेतलेले आहेत. खानदेशातील सर्वांना आवडणारी आणि अप्रतिम लागणारी डिश म्हणजेच varan bati. आता आपण हे पूर्ण काप झाल्यानंतर तळायला घेऊया. तळण्यासाठी बघा मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये बघा असं जास्त आपण तेल ठेवायचं आणि मोकळ्या तेलामध्ये आपण हे तळून घेणार आहोत, जेणेकरून हे व्यवस्थित तळले जातात. बघा या प्रकारे पूर्ण बट्ट्या आपण या प्रकारे तळून घ्यायच्या. छान असा लालसर रंग येईल तोपर्यंत आपण यांना तळायचं. जास्त मोठ्या गॅसवरती नाही तर सिम गॅसवरती आपण हे तळून घेणार आहोत, जेणेकरून हे आतली बाजू ही व्यवस्थित खरपूस तळून तयार व्हायला हवी. या प्रकारेच बट्ट्या झाल्यानंतर आपण वांग्याच्या भाजीकडे सुद्धा वळूया, कारण varan bati केली आणि वांग्याची भाजी नसली तर जेवणाला काय चव, म्हणून आपण आता वांग्याची भाजी सुद्धा करणार आहोत. बघा या प्रकारे खरपूस अशी बट्टी आपली मस्त तळून तयार झालेली आहे. मला नक्कीच आवडेल, तुम्ही करून बघा. रव्यापेक्षा तुम्ही या प्रकारच्या बट्ट्या ह्या खूप छान खुसखुशीत होत असतात, तुम्ही करा नक्की. बघा या प्रकारे पूर्ण बट्ट्या तळून झालेल्या आहेत. आता आपण वांग्याची भाजी करून घेऊया. वांग्याच्या भाजीसाठी बघा मी एक किलो काम वांगी घेतलेली आहे, ती या प्रकारे आपण कापून घ्यायची. त्यानंतर मी यात कोथिंबीर, लसूण आणि अद्रक हे कुटून घेतलेलं आहे मिक्स करून.
भडगीमध्ये कुटा किंवा खलबत्त्यामध्ये कुटा, तुम्ही कशातही कुटा. त्यानंतर आपण कढईला तेल घातलेलं आहे, चार ते पाच पळी तेल घालायचं. फोडणीसाठी जिरे मोहरे घालायची. यात आपण लसूण अद्रकची पेस्ट अजून घालणार नाही, यात आधी आपण वांगी टाकणार आहोत. बघा या प्रकारे आपण पूर्ण वांगी स्वच्छ धुवून घ्यायची, लेपण ही वांगी आधी मगच टाकायची. त्यातलं पूर्ण लालसर पाणी हे आपण काढून घ्यायचं व्यवस्थित, मगच वांगी ही शिजायला टाकायची. बघा या प्रकारे टाकल्यानंतर आपण यात जो बघा कढीपत्ता साईडला टाकलेला आहे, कढीपत्तासुद्धा थोडा टाकायचा, थोडीच चव अजून भाजीची चव अजूनच वाढत असते म्हणून आपण कढीपत्तासुद्धा त्यात घालावा. त्यानंतर आपण यात जो लसूण अद्रकची पेस्ट केलेली आहे ती टाकून घ्यायची, ते सुद्धा आपण यात व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आधी आपण तेलामध्ये घातली तर ती थोडी जळकी लागत असते म्हणून वरच्या बाजूस ही लसूण अद्रकची पेस्ट घालायची. या प्रकारे मी अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपण तिखटही घालणार आहोत यात. तिखटसुद्धा चवीप्रमाणे वापरायचं. मी साधारणतः दोन चमचे तिखटचा वापर केलेला आहे. यात आधी आपण बघा दोन चमचे तिखट मी घातलेला आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आपण. हे मीठ हे चवीप्रमाणे घालायचं. हे जाड मीठ घातलेलं आहे, तुम्ही बारीक मीठ तुमच्या आवडीप्रमाणे घाला. त्यानंतर भाजीला थोडी अशी उकळी यायला लागली, भाजी थोडी शिजायला लागली वांगी की आपण त्यात पाणी घालायचं. पाण्यामुळे अजून मऊसूद हे वांगे शिजतात आणि भाजी एकजीव होते आणि चवीला अप्रतिम लागत असते. मग या प्रकारे मस्त वांग्याची भाजी तयार होते. आणि जी पूर्ण शिजल्यानंतर आपण हँड रवी घ्यायची आणि त्याने फेटून घ्यायची या प्रकारे. बघा या प्रकारे मस्त अशी वांगी फेटून झालेलं आहे. व्यवस्थित सेटअप अस नसल्यामुळे जरा व्हिडिओ व्यवस्थितरित्या तयार झालेला नाही, पण तरीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करायला मला आवडला, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर केला. कारण त्या दिवशी ही जी बट varan bati बनवली होती ती फार चवीला अप्रतिम झालेली होती आणि भाजीसुद्धा, म्हणून हा रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. बघा या प्रकारे खुसखुशीत varan bati पूर्णपणे आपले तयार झालेली आहे. वरण भातही तयार झाले, वांग्याची भाजी आणि मस्त वरण आणि बट्टी मी मोडून तुम्हाला दाखवली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.